नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. 6 महिन्यानंतर बाळाच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे बाळाला आहार चालू करणं आणि बाळाच्या पालकांना याबद्दल भरपूर सारे प्रश्न असतात. बाळाला सुरुवातीला आहार कधीपासून द्यावा, बाळ आहार घेण्यास तयार आहे का, सुरुवातीला आहारामध्ये काय देता येईल, बाळाला ते व्यवस्थित पचेल का, त्यासोबतच बाळाला आहारामध्ये देण्यासाठी भरपूर पदार्थांची यादी याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून सुटणार नाही. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनललाही सबस्क्राईब करा. बाळाला सुरुवातीला आहार चालू करत असताना कोणतीही घाई करू नका. अगोदर बाळ आहार घेण्यासाठी तयार आहे का, बाळाला आहार घेताना तो खरंच खाता येईल का आणि पचन होईल का, या गोष्टी तपासून पाहणं गरजेचं असतं. बाळाला सुरुवातीला आहार चालत असताना बाळ आजारी आहे का, त्याला सध्या पचनाचा कोणता त्रास आहे का, या गोष्टींचीही काळजी घेणं त्यावेळी गरजेचं असतं. त्यामुळे बाळाला आहार चालू करण्याचा विचार करत असाल तर या गोष्टींची अगोदर तपासणी करून घ्या. बाळाचं वजन जन्माच्या वेळेच्या वजनाच्या दुप्पट झाल्यानंतर आपण बाळाला आहार चालू करू शकतो. बाळाचं वय जर 5 महिन्यापेक्षा जास्त असेल आणि व्यवस्थित वजन वाढत असेल, बाळ सशक्त सुदृढ असेल, बाळाला सध्या कोणताही पचनाचा किंवा इतर कुठलाही त्रास नसेल, बाळ आजारी नसेल तर आहार चालू करा. तुमच्या बाळाला जर नियमित कुठली औषधं द्यावे लागत असेल, बाळ जर सतत आजारी पडत असेल, बाळाची कुठली शस्त्रक्रिया झाली असेल, बाळाला जर पचनासंदर्भात काही गंभीर आजार असतील, बाळ प्रीमॅच्युअर असेल तर अशा बाळांना आहार चालू करताना डॉक्टरांना भेटून एकदा तपासणी करून घ्या आणि मगच आहार चालू करण्याचा निर्णय घ्या. स्वतःहून बाळाला आहार चालू करू नका. आहार चालू करत असताना आवडेल किंवा त्याला तो खाता येईल असा अट्टहास करू नका. बाळाला ज्या पद्धतीचे पदार्थ आवडतील त्या खाता येतील असेच पदार्थ बाळाला सुरुवातीला आहारामध्ये द्या, म्हणजे मुलांची आहार घेण्यामधील रुची वाढेल आणि आहार घेण्याची सवय आवड लागल्यानंतर बाळ हळूहळू वेगवेगळे पदार्थही खाण्यास सुरुवात करतो. बाळाला पहिला आहार चालू करताना शक्यतो सकाळच्या वेळेमध्ये द्या, म्हणजे दिवसभराच्या हालचालीमध्ये खेळण्यामध्ये तो पचन होण्यास मदत होईल. त्यासोबतच आपल्यालाही बाळावरती लक्ष ठेवता येईल की बाळाला हा खाल्लेला पदार्थ व्यवस्थित पचन होत आहे का, त्याची काही ॲलर्जी किंवा त्याचा कुठला त्रास बाळाला होत नाही ना. बाळाला कुठलाही पदार्थ दिल्यानंतर तो सलग 3 दिवसापर्यंत देऊन गरजेचं आहे, म्हणजे त्या पदार्थामुळे बाळाला कुठला त्रास होत आहे का याचा निष्कर्ष आपण लावू शकतो. जर असा काही त्रास होत असेल तर काही काळासाठी तो पदार्थ बंद करू शकता. सुरुवातीला बाळ आईचं दूध घेत असतं, जे की पातळ, चवीला थोडंसं गोड आणि सामान्य तापमानामध्ये असतं. शिवाय आईचं दूध बाळाला सहज पचणारं आणि पिता येणारंही असतं. त्यामुळे बाळाला सुरुवातीचा आहार अशाच पद्धतीचा असेल याकडे विशेष लक्ष द्या.
मुलांना पहिला आहार म्हणून डाळीचं पाणी, भाताची पेज देण्याचा सल्ला दिला जातो, परंतु हे पदार्थ चवीला गोड असतात, त्यामुळे बाळ हे पदार्थ घेणं टाळू शकतो किंवा या पदार्थांची चव बाळाला आवडत नाही, त्यामुळे बाळ आहारच घेणं टाळू शकतं. त्यासाठी बाळाला आहार म्हणून गोड रस फळांचा रस देऊ शकतो. रस हा चवीला गोड असतो, बाळाला सहज पिता येतो, त्यामुळे बाळ तो आवडीने खातो. बाळाला सुरुवातीला आहार चालू केल्यानंतर द्रव स्वरूपातील पदार्थ द्या. बाळाचा पहिला आहार शक्यतो सकाळच्या वेळेत देणं योग्य आहे. बाळाला पहिला आहार खाऊन झाल्यानंतर दिवसभरामध्ये तुम्ही बाळाला आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क कंटिन्यू करू शकता, परंतु सुरुवातीला चालू केल्यानंतर दिवसातून फक्त एकच पदार्थ देणं गरजेचं आहे. बाळाला दिवस जेवण चालू केल्यानंतर बाळाला आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क देणं गरजेचं असतं. बाळ सुरुवातीला आहार चालू करत असताना फक्त 1 ते 2 चमचे एवढाच आहार घेऊ शकतो, त्यामुळे बाळाने जास्त प्रमाणात खावे, पूर्ण एक वाटी भरून खावं असा अट्टहास कधीही करू नका. बाळाला जेवढी भूक आहे असे त्याच्या कलेने आहार चालू करणं योग्य आहे, म्हणजे बाळाचा आहारात घेण्यातील रस कायम राहील. बाळाला जसं जसं आहार घेण्याची सवय लागेल, आहार पचन होईल, तशी तशी बाळाची भूक वाढत जाईल आणि बाळ व्यवस्थित पोटभर खाणं चालू करेल. साधारण 9 ते 10 महिन्यानंतरचा बाळ अशा पद्धतीने वाटीभर अन्न खाऊ शकतो. त्यामुळे सुरुवातीला 2-3 महिने बाळाला जेवढी आवश्यकता आहे तेवढंच आवडीप्रमाणे खाऊ देऊ शकता आणि बाकीची भूक असेल तेवढं आईचं दूध देऊ शकता. सुरुवातीला बाळाला आहार चालू केल्यानंतर बाळ किती खात आहे यापेक्षा किती जास्त पौष्टिक खात आहे याकडे लक्ष द्या. बाळाला आहारामध्ये पौष्टिकता वाढवण्यासाठी आपण त्यामध्ये ड्रायफ्रूटची पावडर, गूळ, तूप, दूध, दुधाचे पदार्थ, फळ, भाज्या, धान्य, कडधान्य, डाळी, काही मसाले असे वापरून पदार्थ बनवते ते अधिक पौष्टिक व्हायला मदत होईल. असे पौष्टिक पदार्थ वापरून बनवलेलं जेवण पौष्टिकता आणि चव वाढवायलाही मदत करतं. बाळाला अशा पद्धतीने वेगवेगळ्या खीर, प्युरी, शिरा, उपमा, खिचडी, किमटी देऊ शकतो. बाळाला आहार देण्यासाठी वेगवेगळे पदार्थ कसे बनवावे याबद्दलच्याही भरपूर रेसिपीज आपण चॅनलवरती पाहू शकता. बाळाला आहार चालू केल्यानंतर वजन व्यवस्थित वाढत आहे ना याकडेही विशेष लक्ष द्या. बाळाला पचनाच्या काही तक्रारी होत आहेत का? बाळाची शी व्यवस्थित होत आहे का? बाळाला झोप शांत येत आहे का? या सगळ्या गोष्टींची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. बाळाला आहारासोबतच पुरेसं पाणी मिळणंही गरजेचं असतं, म्हणजे घेतलेला आहार व्यवस्थित पचन होण्यास मदत होईल. तुम्ही बाळाला बालगुटी देत असाल तर बाळाला आहार व्यवस्थित पचन होण्यास आणि भूक व्यवस्थित लागण्यास मदत होते. लहान मुलांना आहार पौष्टिक द्यायचा आहे हे जरी खरं असलं तरीही त्याचा अतिरेक करू नका. बाळाला पदार्थ पौष्टिक हवे म्हणून कधी कधी खूप जास्त प्रमाणात ड्रायफ्रूट्स, खूप जास्त प्रमाणात तूप, गूळ किंवा असे काही पदार्थ अतिप्रमाणात वाढले जातात. बाळाच्या शरीराचं संतुलन बिघडू शकतात. त्यामुळे संतुलित आहार योग्य त्यामुळे नुसार, आवडीनुसार आणि योग्य प्रमाणात देणं गरजेचं असतं. बाळाला पाणी देताना पाणी व्यवस्थित उकळून निर्जंतुकीकरण केलेलं असावं, कारण लहान मुलांना पाण्यातूनही बरेचसे आजार होण्याची शक्यता जास्त असते.
बाळाला पहिल्यांदा कोणत्याही पदार्थाची ओळख करून देत असताना तो आवडेलच असे नाही. बाळाला सुरुवातीला कोणताही पदार्थ पहिल्यांदा देत असताना त्यावेळी तुम्ही दुसरा एक पदार्थही तयार करून ठेवा, कारण जर तो पदार्थ बाळाला आवडला नाही तर बाळाला आपण त्याच वेळी दुसरा पदार्थ देऊ शकतो आणि परत काही दिवसांनी त्या पदार्थाची चव बाळाला कदाचित आवडू शकते. बाळाला 1 वर्ष पूर्ण होईपर्यंत आहारामध्ये मीठ आणि साखर शक्यतो देणं टाळा. पदार्थांना गोड चव आणण्यासाठी आपण नैसर्गिकरित्या बनवलेला गूळ, फळांचे रस वापरू शकतो. पदार्थ चविष्ट बनवण्यासाठी ड्रायफ्रूट, काही मसाला, भाज्यांच्या प्युरी वापरू शकतो, म्हणजे पदार्थ चविष्ट आणि अधिक पौष्टिक व्हायला मदत होईल. 1 वर्षानंतरच्या बाळाच्या आहारामध्ये देखील मीठ आणि साखरेचं प्रमाण अगदी कमी योग्य प्रमाणात असेल याकडे लक्ष द्या, कारण त्याचा अतिरेक हा बाळाच्या तब्येतीसाठी चांगला नाही. बाळाच्या आहारामध्ये मीठ आणि साखर दिलं नाही तरीही बाळाला आवश्यक असणारी सोडियमची गरज फळे, भाज्या, दूध यातून पूर्ण केली जाते. मीठ आणि साखरेमध्ये असणारा अतिरिक्त प्रमाणातील सोडियम बाळाच्या किडनीवरती गंभीर परिणाम करू शकतो, त्यामुळे शक्यतो मीठ आणि साखर देणं टाळलेलंच बरं. मीठ आणि साखरेच्या अतिरिक्त सेवनामुळे अगदी कमी वयातच लहान मुलांना रक्तदाब, लठ्ठपणा, डिहायड्रेशन, रोगप्रतिकारशक्ती कमी होणं असे त्रास होऊ शकतात. त्यामुळे मीठ आणि साखरेचा वापर अगदी कमी असेल याकडे लक्ष द्या. बाळाला आवश्यक असणारी साखर आईच्या दुधामधून, फळांमधून बाळाला मिळते. पालकांना प्रश्न पडतो की बाळाला पहिला आहार म्हणून काय द्यावं? डाळीचं पाणी, भाताची पेज, एखाद्या फळाची प्युरी, एखादी भाजीची प्युरी, रव्याची खीर, नाचणीचं सत्व की सेरेलॅक? बाळाला सुरुवातीला आहार चालू करताना जर तो आईच्या दुधाप्रमाणे चवीला थोडासा गोड, सामान्य तापमानामध्ये असणारा, पातळ, सहज खाता येतील असा असेल तर बाळ तो आवडीने खाईल. त्यामुळे एखादा गोड रसाळ असा फळाचा रस बाळाला देणं कधीही चांगलं, कारण तो चवीला गोड असतो, खूप पातळ असतो, त्यामुळे बाळाला सहज खाता येतो आणि आवडतो देखील. बाळाला रस सहज पिता येतो आणि पचनही होतो. फळांमध्ये भरपूर विटॅमिन्स आणि मिनरल्सही मिळतात. तो बाळासाठी एक पूरक पोटभरीचा आहार होतो. त्यामुळे बाळ सुरुवातीला पहिला आहार देत असताना शक्यतो फळ निवडा, म्हणजे बाळासाठी तो पूरक, सहज पचन होणार आणि खाता येणारा आहार होईल. बाळाला सुरुवातीला कुठलाही अन्नपदार्थ देत असताना तो गाळणीतून गाळून मगच द्या, म्हणजे कुठलाही अन्नाचा छोटासा कणही त्यामध्ये अडकणार नाही. सुरुवातीला बाळाला असा एखादा अन्नकण जर अडकून त्रास झाला तर घाबरून बाळ आहारही घेणं टाळू शकतं. त्यामुळे सुरुवातीला आहार व्यवस्थित खाता येईपर्यंत बाळाला तो व्यवस्थित गाळून मगच देणं गरजेचं आहे. बाळाला सुरुवातीला आहारामध्ये सफरचंद, पियर, केळी, आंबा, पपई अशा फळांच्या प्युरी देऊ शकतो.
गाजर, बीट, पालक, दुधी भोपळा, रताळे, बटाटा अशा भाज्यांची प्युरी देता येते. हळूहळू बाळाला असे पदार्थ खाता येऊ लागले आणि पचन होऊ लागल्यानंतर बाळाला धान्य, कडधान्य, डाळी, सेरेलॅक असेही पदार्थ आपण आहारामध्ये समाविष्ट करू शकतो. मऊ शिजलेला भात, रव्याची खीर, नाचणीचं सत्व, ज्वारीची खीर, मुगडाळीची खीर, डाळ आणि तांदळाचं सेरेलॅक्स, मिक्स डाळीचं सेरेलॅक, कडधान्यांचं सेरेलॅक हे पदार्थ खूप मऊ शिजवलेले आणि अगदी दात नसतानाही बाळाला खाता येतील असे पातळ स्वरूपामध्ये करून आपण बाळाला देऊ शकतो. बाळासाठी असे वेगवेगळे चविष्ट पौष्टिक पदार्थ ज्याच्यातून बाळाला भरपूर येईल, बाळाचा उत्तम शारीरिक बौद्धिक विकास व्हायला मदत होईल, बाळाचं छान वजन वाढेल अशा पदार्थाच्या रेसिपीज आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या किंवा वरती आय बटनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही या सगळ्या पदार्थाच्या रेसिपीज पाहू शकता. बाळाला दात आल्यानंतर आपण हळूहळू थोडासा घन स्वरूपातील आहार, परंतु तोही मऊ शिजलेला, बाळाला थोडासा चावूनही सहज गिळता येईल असे पदार्थ देऊ शकतो. 6 महिन्याच्या बाळाला सकाळी उठल्यानंतर अगोदर आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क आणि त्यानंतर साधारण अर्धा ते पाऊण तासांमध्ये आहार देऊ शकतो. आपण मागे पाहिल्याप्रमाणे 15 ते 20 दिवसाच्या फरकामध्ये आपण बाळाला दुसरा आहार चालू करू शकतो. दुसरा आहार बाळाला दुपारच्या वेळेमध्ये द्यावा आणि त्यानंतर पुढच्या 15 ते 20 दिवसांच्या फरकामध्ये आपण बाळाला तिसरा आहार देऊ शकतो. तो बाळाला संध्याकाळी झोपण्यापूर्वी साधारण 2 तास अगोदर द्यावा, म्हणजे मधल्या वेळेमध्ये भुकेनुसार बाळाला तुम्ही आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क देऊ शकता. 1 वर्षानंतरच्या बाळाला दिवसभरात सकाळी, दुपारी, संध्याकाळी असं 3 वेळाचं जेवण आणि मधल्या भुकेसाठी 2 स्नॅक्स देता येतात. स्नॅक्समध्ये शक्यतो बाळाला भरपूर ऊर्जा आणि पौष्टिकता देता येतील यासाठी फळं, अंडी, फळांचे रस, ड्रायफ्रूट, उकडलेल्या भाज्या किंवा काही फिंगर फूड देता येतील. 1 वर्षानंतरच्या बाळाला आहारात देण्यासाठी आणि पचवण्यासाठी व्यवस्थित सवय लागलेली असते आणि एक छान रुटीन तयार झालेलं असतं. ते रुटीन नियमित ठेवा, म्हणजे बाळाला 3 वेळा मुख्य जेवण आणि 2 वेळा स्नॅक्स घेण्याची सवय लागेल. याला भरपूर पोषण तत्व मिळतील, बाळाची भूक व्यवस्थित राहील, आहार घेण्याची चांगली सवयही लागेल. बाळाला सहज खाता येतील अशा आहारातून भरपूर पौष्टिकता मिळेल. बाळ आहार आवडीने घेईल. बाळाला आहार घेण्याची सवय लागल्यानंतर बाळासाठी वेगवेगळे पदार्थ बनवण्याची आवश्यकता भासत नाही. हळूहळू बाळाला आपण घरात शिजवलेले जे पौष्टिक पदार्थ आहेत ते मऊ शिजलेले, कमी तेलकट, तिखट, पौष्टिक आणि ताजे असे आपण आपल्या जेवणातीलच पदार्थ बाळाला खाऊ घालू शकतो. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी sujan sangopan या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. परत भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह. Thank you.